स्लो मोशन जाता माझा. विठ्ठलाक जमांग ना आता.
व्हिडिओ घालू नको.
पुढे काय बघ. हयसूनच पुढे सरळ गेल्यानंतर या बाजू पुढे गेल्यानंतर तिराळी घाट सुरू जाता. धनवडकर दादा तुझी या दिली बिंदास जाण असं ब्लॉक करून. तर मित्रांनो, हे बघा, तालुका ग्रामपंचायत, स्मार्ट ग्रामपंचायत आयनोडे हेवाळे. हे आमच्या गावचं नाव आयनोडे. पहिली ग्रुप ग्रामपंचायत होती आमची, नाव तसाच रावला. बरं वाटतं बघून. या रोडला ना मित्रांनो मस्तपैकी नोटीस बोर्ड मारलो महाराष्ट्र शासन वन विभागान. थांबा, तुमका दाखवतं. बघा मित्रांनो, असो परिसर नदीचो एकच नंबर. इकडच्या लोकांका पाणी बरा गावताला, मोटर लायली काय काम झाला. आणि मित्रांनो, ह्या बघा, ह्या आत्ता ब्रिज
ऑल इंडिया.
गणेश आणि विठ्ठल गेलो STची स्वीट घेऊन. नमस्कार मित्रांनो, मी समीर सावंत, माझ्या mi dodamargkar यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करताय. तर आता जिकडे गेलेले जे तुम्ही आता व्हिडिओ याच्या पुढे बघतल्यात, खराडेचा ब्रिज वगैरे तुम्ही यापुढे आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघतल्यात. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मित्रांनो, बघा, नवीन ब्रिज बांधल्यान या हेवाळ्याचा. मित्रांनो, हे बघा, तालुका ग्रामपंचायत, स्मार्ट ग्रामपंचायत आयनोडे हेवाळे. हे आमच्या गावचं नाव आयनोडे. पहिली ग्रुप ग्रामपंचायत होती आमची, नाव तसाच रावला. बरं वाटतं बघून. तर मित्रांनो, ह्याच बाजूक पुढे असा आता मंदिर, राम मंदिर. जरा कार्यक्रम चालू, कोणतरी ओळखीचे गावतात का बघते मी हा. म्हणजे कसं जरा व्हिडिओ काढूक बरा पडताला. धनवडकर दादा तुझी या दिली बिंदास जाण असं ब्लॉक करून. तर सध्या तरी भीतीच वाटता. तर हयसून जरा पुढे एक ब्रिज हा, आता ब्रिजार जाऊन जरा असं तुमका तिकडचो परिसर दाखवता. आता इलय त्या सायटीन. तर बघा, वन विभाग सावंतवाडी क्षेत्र दोडामार्ग परिसर कार्यालय कोना सूचना, या परिसरात वन्य हत्तींचा वावर आहे, त्यामुळे रात्रीच्या वेळी अनावश्यक फिरणे टाळावे. आवश्यकता भासल्यास बॅटरीचा वापर करावा, तसेच जीवितास धोका उद्भवणार नाही याची काळजी घ्यावी. वन्य हत्ती रस्ता ओलांडताना त्यांच्याजवळ जाण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. पावसात दुथडी भरून होणारी नदी, वाहणारी नदी. मित्रांनो, आता पाणी बघा किती आहे आता नदी.
बापरे, बऱ्यापैकी असा मासे धरूक येऊन बरा आहे इकडे. आजच्या दिवसाक तर अजिबात नाही. बघा मित्रांनो, असं परिसर नदीचो एकच नंबर. इकडच्या लोकांका पाणी बरा गावताला, मोटर लायली काय काम झाला. भारीच वाटता बघून, एकच नंबर. एकच नंबर वातावरण मित्रांनो हैसर हा थंडगार. एक दिवस संध्याकाळचा येऊचा पडला व्हिडिओ करू कशात. हे बा इकडे म्या बी असा माचोडी राखण करूच्यासाठी झोपडी कशी उंचावरती. आता इला इकडे दूर तर तुमका तिकडचा पूल पण दाखवतोय. चला हे बघा मस्तपैकी शेती केली, वाली लायले, वाली चवळ्यो. आणि घर बघा मस्त स्लॅबचा वरती. आणि मित्रांनो ह्या बघा, ह्या आता ब्रिज, या ब्रिजाची तुमका गोष्ट सांगता. हैसून पुलावरसून सुंदर नजारा येतलो, तो पहिलो आधी टिपूया. खालच्या बाजून बघा मित्रांनो, तर पाणी कमी हा, पावसात ना पूर्ण भरान होता सगळ्या या. खूप जुना पूल हा आणि ब्रिटिशकालीन असा पूल. हा बघा बांधकाम बी बघा कितक्या जुना आता, ब्रिटिशकालीन हा का माहीत नाही, पण बांधकाम खूप जुना असा. तर मित्रांनो लवकरच आपण इकडे मासेमारीला येतो, पण जंगली हत्तींचो वावर असल्यामुळे थोडंसं विचार करतो इकडे नको, बघूया खैसर जातात ते. मित्रपरिवार बोलतात, जयवंत, सुशांत, आमचो प्रतीक वितीक सगळे जाऊया काहीतरी माशांक मस्तपैकी व्हिडिओ करूया. बघूया कधी शक्य होत आता. हयसूनच पुढे सरळ गेल्यानंतर या बाजू पुढे गेल्यानंतर तिराळी घाट सुरू जाता. तर बघूया भविष्यात कित्याक लवकरच करू आपण तिराळी घाटची सफर. पण जरा असं डेंजर घाट असं म्हणतात बरेच जण, कारण ॲक्सिडेंट पण खूप जातात ॲक्सिडेंट हा. काहीतरी त्याचं पण एक व्हिडिओ बनवूया एसटीन, किंवा मग स्वतः गाडी घेऊन जाईन कोणाक तरी सोबत घेऊन, एकटो जाऊचं ना. आता जर तुम्ही ब्रिज बघितल्यात ना, आता खराडी ब्रिज बांबर्डे होता.
Dark forest. थांब रे, परत काढते फोटो का? तर एकच मिनिट. पावसात आहे का? पाणी लागतं असताला रे, पाणी लागतं असताला आहे का?
चलो.
साधं मोबाईल झाला आणि घालतलो होतो ह्याच्यात नाही आला आता. हे घट चौकात सर रे. जय श्रीराम. तर मित्रांनो, आम्ही आता इकडे मुळसामध्ये एक रिसॉर्ट असा वाईल्ड वन म्हणा, तर तिकडे इल्लेलो बघूच्यासाठी. तर थंय कोण नाही आहात. आम्ही मस्तपैकी फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी खूप काय काय केला आणि आता आम्ही जातो घरा. तर आणि सर फोटोग्राफी चालू हा जोरदार.
पुढे काय बघ.
तर मित्रांनो, हो व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकतोय त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. आणि इकडे जर तुमका येऊचा असेल तर तुम्ही येऊ शकतात. सकाळी वाटेत जाताना आपण बघितलो प्रवास, इकडचा जरा खराड्याचा ब्रिज वगैरे दाखवला आहे तुमका व्हिडिओमध्ये. आणि इकडे वाईल्ड वनच्या इकडे इल्ले तर तुमका व्हिडिओ कसं वाटलो नक्की सांगा. चला. तर मित्रांनो, वाईल्ड वनचे जे इकडचे जे बघतात संपूर्ण तिकडचा व्यवस्थापन, तर ते एक दीपक कवस काका गावलेले, तर त्यांच्याने बरीच माहिती दिली आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वरती स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शनमध्ये तिथं आहे. तर मित्रांनो, नक्की इकडे येला तर नक्की एक अनुभव घ्या वेगळं, जंगल ट्रेक वगैरे आणि मस्त ब्रिज वगैरे असा तारेचा फ्रॉग, त्याच्यानंतर पक्षी, फुलपाखरा वगैरे या सगळ्या तुमका इकडे बघू गावतला. चला मित्रांनो, मेढ्यात पावलो. हयसर मित्र माझा वेगळा होता, आपलो सबस्क्रायबर निखिल कोरगावकर, त्याचा घर आहे सर. बघूया गावलो तर.
Slow slow slow.
Mi dodamarg kar.
Ganesh आणि विठ्ठल गेलो STची शूट घेऊन, ST shoot करून पुलावरतून जाताना तिराळीच्या बघूया इले तर तुमका नेक्स्ट आता बघू गावतलो तो पार्ट. ते बघा शूटिंग चालूच असा, कंटिन्यू करूया.
मारून येतो.